लाडकी बहीण योजनेची KYC करण्यासाठी आदित्य तटकरे यांनी जे मेल ID दिला, वेबसाईटचा नंबर दिला, वेबसाईट दिलेला आहे, याच्यावर जाऊन क्लिक करायचं आणि KYC करायची. आदित्य तटकरे यांनी हे ट्विट केलेलं आहे. किती तारखेला केलेलं आहे या ठिकाणी दिसतंय बघा, 3 नोव्हेंबरला केलेलं आहे. तिथं लाडकी बहिणीचं KYCचं वेबसाईट दिलेलं आहे. खरी वेबसाईट आहे, डुप्लिकेट नाही. याच्यावर क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर इथं सुरुवातीला वरती येते, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करावे. याच्यावर जी मचमच करते त्यावर क्लिक करायचं. खाली कुठं उचापती करायची नाही, खाली कुठं जायचं नाही. याच्यावर क्लिक करायचं. यानंतर लाभार्थी आधार क्रमांक म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा. 2065 हे झाला आधार क्रमांक. या ठिकाणी लगेच तिथं खाली कॅप्चा दिसतोय, तो कॅप्चा टाकायचा. किती आहे? 647901. हा केला कॅप्चा. रिफ्रेश करायचं नाही. इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं, दुसरं कुठे क्लिक करायचं नाही. OTP पाठवा म्हणायचं. OTP गेलेला आहे. 9 मिनिटाच्या आत म्हणजे 10 मिनिटाच्या आत OTP submit करायचा आहे. OTP सांगा, OTP आलेला साधनाच्या मोबाईलवर. ज्या महिलेचा आधार नंबर आहे मोबाईल लिंकिंग, त्या मोबाईल नंबरवर आधार OTP गेलेला आहे. नाही, नाव नाही उद्या OTP आला असेल आता ते OTP सांगा फक्त. आता OTP इथं सबमिट करायचा. किती? हॅलो, 648806 हा OTP टाकला. 648806 इथं सबमिट करायचं. 648806 ना सबमिट केल्यानंतर यात आता वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक, म्हणजे पतीचा आधार क्रमांक सांगा. तुमचा आधार क्रमांक तुझ्यावर आलाय बघा आता. तुझा आधार कार्ड, तुझा आधार कार्ड नंबर सांगा आता. पतीचा आधार कार्ड या ठिकाणी टाकायचा आहे, हरकत नाही. कॅप्चा 103293, 103293 कॅप्चा टाकलेला आहे. परत इथं मी सहमत आहे याच्यावर क्लिक करायचं आणि OTP पाठवा म्हणायचं. या ठिकाणी OTP गेलेला आहे. OTP सांगा. 474679 OTP. 10 मिनिटाच्या आत OTP submit करावा लागतो. 474679, 79, 47 46 ना, ओके, ठीक आहे. इथं सबमिट म्हणायचं. ठीक आहे. इथं जात प्रवर्ग निवडा, अनुसूचित जाती इथं निवडायचं. 1 नंबरला काय निवडायचं? माझ्या घरातील कोणीही सरकारी नोकरीत नाही किंवा पेन्शनवर नाही, घेत नाहीत. म्हणजे काय म्हणलं, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर मग काय म्हणायचं? होय, घेत नाहीत. बरोबर आहे, घेत नाहीत. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर होय म्हणायचं. त्यानंतर इथं काय म्हणायचं? उपरोक्त सगळी माहिती खरी असून खोटी आढळल्यास कारवाईस पात्र राहील. ठीक आहे म्हणायचं आणि इथं सबमिट करायचं. अशा पद्धतीने तुमची ekyc पूर्ण झालेली आहे.